घेत नाही, घेत नाही, सोडा तुम्ही आमच्या बाळाला.
आमचं बाळ आहे, आम्ही ठेवणार आहे, आम्ही ठेवणार आहे.
धर घे, धर धर धर, हात कर, हात कर, हात कर, हात कर. धर आपलं बाळ घे, नाही तर घेऊन जाते. धर,
त्याला जपानी काय करेल?
मी घेऊ.
हे बस लवकर.
लय मजा घेतात बघ त्याची सगळे.
ए तू बस.
गॅलरीत झोपले. आता जुळीला हो जायचं आहे घरात. भिंती एवढ्या इम्पॉर्टंट आहेत का बाळ परमनंट होऊन जातं ना. आता ऑलरेडी झोळीचा हुक होता, पण इकडं गेला एक ना, काढून टाकला. असं ॲडजस्टमेंट करत बसण्यापेक्षा त्याच्यावर प्रॉपर सोल्युशन काढून मोकळं झालेलं बरं. आता जी बाळाचं बाळ महत्त्वाचं, भिंती अट्रॅक्टिव्ह दिसणं नाही महत्त्वाचं. दोन वर्ष बाळ झोळीत झोपतं, त्याला कुठं ॲडजस्ट करायचं, कुठं खेळ झोळी बांधायची. हम्म.
इकडं बघ.
काय हे वियन वियन काकांचं हिटरकडे जाऊ नको बाळा. उभं आहे ना, उभंच मारा. खाली उतर, करंट बसतो तिथे. हे पेन खराब नको करू. काढ मम्मी बाहेर ते. इकडे झाली आमची भाजी, इकडे झालाय भात. आता इकडे मी इडलीसाठी तांदूळ वगैरे भिजायला घालते आणि भाकरी आता मम्मी बनवेल. सकाळी सकाळी पहिल्यांदा हुक बनवून घेतला झोळीसाठी.
लाडू होते ना तिथं कुठतरी बघ. थोडं थोडं बेबी झोपली तर मला हे सगळा पसारा आवरू दे, परत राहिला का राहिला. आता आमचं पिल्लू झोपले, आता मी हा सगळा पसारा आवरून ठेवते.
असं आता झोपायचं नाही काही. आई, आता झोपायचं नाही ना?
हम्म. नाही नाही नाही.
आता काय करायचं?
हा आमचा आजचा पुण्यातला पहिला दिवस आणि पहिल्या दिवसाचा एवढा पसारा.
आई, मला
हा
हे दे ना असं ते.
ते बघ.
ताई निघोच ते पुणे प्रवास करून दमल्यात.
सायकल देतील ना मला?
नको हलू, तशी सवय लागली ना तसंच हलवीत बसायला लागन पाय.
खेळशील ना?
केळी.
सोकवून नको जाऊ बाई तिला, खाली ठेव. तू दादा हिला जायचंय म्हणून हिला लय प्रेम होतू चाललंय बरं का.
हम्म.
पप्पा, पप्पा, मला सायकल देतील का तुम्ही?
काय म्हणला?
पप्पा, बाबा, तुम्ही सायकल देईल ना?
पप्पा आहे ना मी.
उठा ताई, उठा ताई, उठा ताई, उठा ताई.
आल्यापासून ती सायकल मागवतोय का ग?
पण देतच नाही कोणी त्याला.
ए, छोटी सायकल येते ना मला चालवता?
नको ना मम्मी, तशीच सवय लागन तिला.
का काय
मग तू जाशील
येते ना?
झोपली बेबी.
सवय लावून मग कोण करेल?
येते ना?
मॅडम झोपा मग काय.
मग तुला ठेवतोय मांडीव, काय विषय नाही, पण हालू नको, पाय हालू नको.
नको. मॅडम झोप. मॅडम,
चल चल चल. मी
मॅडम, अगं मॅडम.
मॅडम मॅडम उठल्या, हसायला लागली. उठली ना, हसायलाच लागली मग.
बाळाच्या आजीला उद्या जायचंय गावाला, म्हणून बाळाची आजी काय बाळाला सोडे ना. इकडे बाळ झोपले तर बाळाच्या उशालाच बसून आहे बाई. आता भूक लागली लई. काय केलं आजीने? काय केलं? दिष्ट काढली तुझी? दिष्ट काढली? हा, कोणी काढली? आजीनी? आजीनी? मम्मीनी? दादा आजीला मम्मी म्हणतो, तू काय म्हणणार? आजी की मम्मी? मम्मी मम्मी म्हणणार. हा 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 हा, खरंच खरंच खरंच. अरे बापरे, अरे बापरे. चल आता झोपू. हा, जुजू करू. हा, करायचं जुजू. आईचा घसा बसला.
वरडू वरडू ना.
ओरडू ओरडू, बोलू बोलू. गावाला गेल्यावर बसला बरं का.
हा काय?
तिथं कंटिन्युअस सारखं कोण ना कोण कोण ना कोण यायचं आणि एवढं बोलणं नव्हतं झालं ना दोन महिने, पूर्ण आवाज बंद.
हा हा, म्हणूनच
कोणी बोललं तरी बोलत नव्हते, कारण बोलायचं नस.
दाट बोलली.
आणि दोन महिन्यातून मग तिकडं सारखं कोण ना कोण कोण ना कोण बोलून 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 घसाच बसला माझा. है ना दिदू? ए दिदू, यशस्वी, ए यशस्वी.
पाठवून बाळाला.
हा.